पाखरांना ठाऊक असतं, बाजारात गळा विकून आपलं स्वर गाणं कधीही गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. म्हणून प्रेक्षकांच्या मनमुराद आनंदासाठी एकदा अवश्य संधी द्या. बुकिंग चालू. 2024 मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा सोनाली पाटील नाशिककर प्रस्तुत crazy blast night orchestra. Hindi, Marathi, Lavani, Banjara, Telugu, Bhojpuri, आदिवासी, गोंडी गीतांचा जबरदस्त नजराणा खास गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी. संपर्क 8411097090. कार्यक्रम तुमचा, लक्ष आमचे. टीप: महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार प्रोग्राम फक्त 3 तासांचा असेल. नवस्वराज्य न्यूज मीडिया मुख्य संपादक सचिन वैद्य. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 7798775638, 7558775638. युवा ग्रामीण पत्रकार संघ वर्ध्याची राज्यव्यापी अधिवेशनबाबत चर्चा. यवतमाळ जिल्ह्यात होत असलेल्या राज्यव्यापी अधिवेशनबाबत चर्चा करण्यासाठी सदर कार्यक्रम कृष्णाजी काकडे यांच्या घरी दिनांक 12 ऑगस्ट 2024 सायंकाळी 4 वाजता घेण्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचकलवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सचिन वैद्य, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आर्यन कांबळे, वर्धा तालुका प्रमुख तुषार रेड्डीवार, उपाध्यक्ष शंकर परचाके, वर्धा शहर प्रमुख अमोल ठाकरे, महिला उपाध्यक्ष निलिमा जांभूळकर, महिला सचिव धनश्री भांडेकर यांची उपस्थिती होती. बैठकीवेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिन वैद्य यांनी युवा ग्रामीण पत्रकार संघाची स्थापना करण्यामागचा उद्देश व संघटनेच्या कार्याबद्दल माहिती दिली. प्रमुख पाहुणे वर्धा उपाध्यक्ष आर्यन कांबळे यांनी पत्रकार न्याय आणि हक्कासाठी व वंचित लोकांसाठी सदैव तत्पर राहील याची ग्वाही व पुढील संघटनेच्या कार्याची माहिती दिली. वर्धा तालुका प्रमुख तुषार रेड्डीवार यांनी यवतमाळ येथे होणाऱ्या राज्यव्यापी अधिवेशनाबद्दल माहिती देत नियोजन करण्याची जबाबदारी स्वीकारली. बैठकीमध्ये युवा ग्रामीण पत्रकार संघ वर्धा तालुक्यामध्ये नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड करून नियुक्ती देण्यात आली. त्यामध्ये वर्धा तालुका उपकोषाध्यक्ष कृष्णाजी काकडे, वर्धा तालुका प्रसिद्धी प्रमुख आशिष जाचक व तालुका प्रसिद्धी उपप्रमुख ताराचंद्र ढगे यांना नियुक्तीपत्र देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तर या कार्यक्रमाचे संचालन निलिमा जांभूळकर व प्रास्ताविक अमोल ठाकरे यांनी केले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुषार रेड्डीवार, अमोल ठाकरे, कृष्णा काकडे व योगिता काकडे यांनी मदत केली. इतर लोकांनी सहभाग घेत सहकार्य केले आहे. Bureau reporter Tushar Reddiwar, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
ग्रामीण भागात म्हणा किंवा शहरी भागात जेही व्यक्ती आहे, की तुम्ही सरकारी कामात, सरकारी कार्यालयामध्ये गेले आणि तुमचं काम नाही झालं किंवा तुम्हाला कोणी त्रास देत असेल, तुम्हाला कशी तकलीफ झाली सरकारी कामात म्हणा, कुठे कोणत्याही कामात, तर आमची संघटना तुमच्यासोबत. हे तुम्ही गावोगावी जाऊन प्रचार करणे तुमचा भाग आणि संघटना तुमच्यासोबत साथ देईल, 100% तुमच्या सोबत कायम उभी राहील, हे आमचा शब्द आहे. जिल्हा अध्यक्षाचा, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांचे शब्द. आणि इतकं बोलून मी दोन शब्द सांगते. पुढील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.